Hake यांचं सहा जणांचं स्थानिक शिष्टमंडळ आता मुंबईत होणाऱ्या बैठकीसाठी रवाना झाले. दीपक बोऱ्हाडे, अशोक पांगरकर, रवींद्र खरात, विजय भटके खटके, डॉक्टर अभय जाधव, सुभाष साठे या सदस्यांचा शिष्टमंडळामध्ये समावेश आहे. ओबीसी आरक्षणासाठी नऊ दिवसांपासून लक्ष्मण हाकेंचं आमरण उपोषण सुरू आहे. हाके यांचं आता हे सहा जणांचं स्थानिक शिष्टमंडळ मुंबईत होणाऱ्या बैठकीसाठी रवाना झालंय. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी नितेश महाजन यांच्याकडून. नितेश, हे शिष्टमंडळ आता मुंबईकडे रवाना झाले, किती वेळात ते मुंबईत पोहोचेल आणि पुढे कशा पद्धतीने चर्चा होईल?
कल्याणी, साधारणतः एक तासामध्ये हाके यांचं स्थानिक शिष्टमंडळ जे आहे ते मुंबईमध्ये दाखल होईल. सध्या छत्रपती संभाजीनगरहून चार्टर्ड विमानाने हे स्थानिक शिष्टमंडळ जे आहे ते मुंबईच्या दिशेने रवाना झालेलं आहे. आज राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने हाके यांच्यासोबत चर्चा केली आणि त्यांचं एक शिष्टमंडळ जे आहे ते मुंबईला पाठवण्याची विनंती केली होती. त्यानुसार हाके यांनी त्यांचं स्थानिक शिष्टमंडळ जे आहे ते मुंबईला पाठवलेलं आहे. यामध्ये सहा जणांचा समावेश आहे आणि सहाही जण हे स्थानिक जे आहेत आणि त्यामुळे ते हाके यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या या बैठकीमध्ये ठेवण्याची शक्यता आहे. याशिवाय जोपर्यंत लेखी आश्वासन सरकार देत नाही आणि राज्यपाल देखील तशा प्रकारचं लेखी पत्र देत नाही तोपर्यंत या आमरण उपोषणातून माघार घेणार नाही अशा प्रकारची भूमिका हाके यांनी घेतलेली आहे आणि त्याचमुळे हाके यांचीच भूमिका जी आहे ती या बैठकीमध्ये हे शिष्टमंडळ मांडण्याची शक्यता आहे. कल्याणी.
नक्कीच नितेश, आता शिष्टमंडळ रवाना झाले, शिष्टमंडळ आणि सरकारमध्ये कशी चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.
Zee चोवीस तास.